नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, I P S Pankaj Kumawat हे नाव ऐकलं की माफियांच्या पायाखालची वाळू सरकते आणि याचं कारण म्हणजे I P S Pankaj कुमावतांनी जे काही आजपर्यंत कामं केलेले आहेत, जे काही धडाडीचे निर्णय घेतलेले आहेत आणि यांचं काम किंवा यांचं नाव जर ऐकलं तर माफियांना एक प्रकारे पळती भुई सोडणार नाही, पळती भुई भुई कमी पडेल अशा प्रकारचं त्यांचं होतं. आणि या पंकज कुमावतांची नेमकी कहाणी काय आहे, पंकज कुमावत नेमके कुठले आहेत, पंकज कुमावत एवढे कारवाई का करतात आणि या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, त्यांचे फॅमिली अपडेट्स काय आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये पंकज कुमावतांचं नाव आता इतकं डेंजर झालेलं आहे की त्यांचं नाव ऐकलं तरी सुद्धा माफियांच्या पायाखालची वाळू सरक सरकते, हे आपण सुरुवातीला पाहिलं. परंतु पंकज कुमावत कुठले आहेत, तर पंकज कुमावत हे भारत देशामधील राजस्थान या राज्यामधले आहेत. राजस्थानमध्ये एक छोटंसं गाव आहे आणि झुंझुनवाला अशा प्रकारचं हे गाव आहे, गावाचं नाव आहे. आणि या गावचे असून त्यांचे आजोबा हे वडिलोपार्जी शेती नव्हती, म्हणजे त्यांच्या वडिलांना शेती नव्हती, त्यांच्या पंजांना शेती नव्हती, मात्र ते आजोबा जे होते ते दुसऱ्यांची शेती करायचे आणि सोबत गवंडी काम करायचे. आणि त्यांचे जे वडील होते, त्यांची जी आई होती ते काय करायचे तर शिलाई काम करायचे, वेगवेगळ्या लोकांचे जे असतात कपडे ते शिवून द्यायचे, कपडे बनवायचे. आणि पंकज कुमावत यांना या हे काय करायचे, यांना हे मदत करायचे, आई वडिलांना असो, त्यांच्या आजोबांना असो, हे सगळे कामं यांच्यामध्ये पंकज कुमावतांचं कुठंतरी हातभार थोडाफार असायचा. मात्र पंकज कुमावत आता हे हातभार तर लावतच होते, आपलं शिक्षण तर चालूच होतं, पाचवी ते दहावी हे सगळं शिक्षण चालू होतं, बारावी चालू होतं. त्यानंतर पुढं काय करायचं, ग्रॅज्युएशन तर होतंय, मात्र पुढं काय करायचं असा विचार पंकज कुमावतांच्या डोक्यामध्ये आला. त्यावेळेस त्यांनी दोन हजार सोळाला ठरविलं आपल्याला युपीएससी करायची. युपीएससी करायची म्हटलं तर बराच सारा अभ्यास लागतो, पुस्तकं लागतात, क्लासेस लावावे लागतात, अशा प्रकारचं लोकांचं एक मानसिक समज आहे. आणि त्यामुळेच लोक काय करतात, मोठमोठ्या क्लासेसमध्ये जातात, पुण्या मुंबईला जातात. आणि काही काही जण क्लासेसमुळे अभ्यास करत नाहीत की आपल्याकडे कुठलेही क्लासेस नाहीत, आपल्याकडे कुठलीही सुविधा नाही, आपले बाप आई वडील श्रीमंत नाहीत, म्हणून हे करत नाहीत. मात्र I P S Pankaj Kumawat यांनी काय केलं त्यावेळेस दोन हजार सोळा मध्ये कुठलाही क्लास न लावता, कुठलाही काहीही न करता स्वतः घरी बसून अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर त्यांची परिस्थिती बदलली आणि दोन हजार सोळा मध्ये पहिल्याच अटेम्प्टमध्ये पहिल्याच त्यांनी वेळेस परीक्षा दिली, त्याच वेळेमध्ये पंकज कुमावत हे इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचले. मेन्स निघाली, प्री निघाली, इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचली. इंटरव्ह्यू मधून ते माघारी परतले. आणि त्यानंतर पुढं काय झालं, ज्यावेळेस त्यांचे इंटरव्ह्यू फेल गेला त्यावेळेस ते खचले नाहीत. कुठंतरी वाटलं आता आपल्या आयुष्याला अं, थांबा लागलेला आहे, थोडं अजून आपल्याला मेहनत करायची गरज आहे, अशा प्रकारचं त्यांना वाटलं. त्यामुळे त्यांनी ते सोडलं नाही, ते पुढं करत राहिले. दोन हजार सतरा गेला, पूर्ण दोन हजार सतरा गेला, मात्र दोन हजार अठरा उजळला आणि दोन हजार अठरा मध्ये त्यांनी भरपूर तयारी केली, परीक्षेची तयारी केली. गौंड्याचं काम जे त्यांचे आजोबा करायचे त्यांच्यासोबत सुद्धा ते काम करायचे, त्यांच्या आई वडिलांसोबत सुद्धा ते काम करायचे, दोघांना सगळ्यांना मदत करायची. आणि या सगळ्या गोष्टीमधून त्यांनी अभ्यास करत राहिले आणि दोन हजार अठरा मध्ये ते I P S बनले. दोन हजार अठरा मध्ये ज्यावेळेस ते I P S बनले त्यावेळेस त्यांची पहिली जी पोस्ट जा निघाली, पोस्ट जी इकडे लावली आपल्या बीडमध्ये, केजमध्ये लावली, ती म्हणजे डी वाय एस पी म्हणून केजमध्ये लावली. त्यांनी तिथं भरपूर कामे केली, चांगली कामे केली. त्यानंतर त्यांची बदली जी होती ती अंबाजोगाईमध्ये अंबाजोगाईमध्ये करण्यात आली होती. मात्र या गोष्टीला वाल्मिक कराड यांचा विरोध होता अशा प्रकारची माहिती आहे. आणि I P S Pankaj Kumawat यांना विरोध का होता, तर हे इमानदार नेते आहेत आणि यांनी जे काही चांगले काम केलेले होते, दोन नंबर धंद्यावर कशा प्रकारे पकड आपली बसवलेली होती, गुटखा राजांना असो, वाळू माफियांना असो किंवा दोन नंबरचे धंदे जे लोक करतात त्यांना कुठेतरी चबराक I P S Pankaj Kumawat यांनी लावलेली होती. आणि यामुळे पंकज कुमावतांना कुठंतरी या सगळ्या गोष्टींना विरोध होता वाल्मिक कराड यांचा, अशा प्रकारची माहिती आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीस मध्ये अठरा मध्ये पास आउट झाले, त्यानंतर बीडमध्ये आले आणि बीडमध्येच फिरू लागले ते. बीडमध्येच त्यांनी मोठमोठे कामं केली, लोकांचा विश्वास वाढत गेला. गुटख्यावर नऊ लाख एक्क्याऐंशी हजारचा गुटखा त्यांनी एकदा मिळवून दिला. त्यानंतर चंदनाचे जे काही गाभा असतो, चंदनाचा गाभा जो विकला जातो तो सुद्धा पकडला, गुटखे पकडले, धाडी टाकल्या, रात्री रात्री बेरात्री त्यांनी धाडी टाकल्या. आणि अशा प्रकारचे त्यांनी ज्यावेळेस कामं केली त्यावेळेस त्यांनी लोकांच्या मनात जागा केली आणि जागा केल्यानंतर वाळू माफिया त्यांना आता भीतायत. आणि त्याचमुळे आता महादेव मुंडे प्रकरणामध्ये I P S Kumawat Pankaj Kumawat यांना आणलेला आहे. आणि या गोष्टीमुळे आता कुठेतरी वाटतंय की महादेव मुंडेंचे जे काही हत्या हत्यारे आहेत किंवा महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये I P S Pankaj Kumawat यांना लावल्यामुळे लवकरात लवकर या प्रकरणाचा छडा लागेल आणि कुठेतरी महादेव मुंडे यांना न्याय मिळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या गोष्टीबाबत, पंकज कुमावतांच्या या कहाणीबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.